आणि ओठात एक आणि पोटात एक असं न असणारे, म्हणजे बाहेरही ते तसेच बोलतात, सभागृहात ते बोलताना तसेच बोलतात. म्हणजे भरतशेठ गोगावले, पोटात एक ओठात एक. तुमच्यासाठी खूप टाळ्या वाजल्या होत्या मगाशी. नाही, ते नाही म्हणून सांगितलं ना, पोटात एक पोटात एक नाही आहे.
राष्ट्रपतींच्या हस्ते आमदार गोगावलेंना उत्कृष्ट संसदपटू पुरस्कार प्रदान. महाड विधानसभा क्षेत्राचे विद्यमान आमदार तथा शिवसेना पक्षप्रतोद आमदार भरतशेठ गोगावले यांना नुकताच राष्ट्रपतींच्या हस्ते उत्कृष्ट संसदपटू पुरस्कार बहाल करण्यात आलाय. Commonwealth Parliamentary Association Maharashtra branch अर्थात राष्ट्रकुल संसद मंडळ महाराष्ट्र शाखेतर्फे दरवर्षी उल्लेखनीय अशा विधिमंडळ नेत्याला हा पुरस्कार देण्यात येतो. या अनुषंगाने यंदाचा हा पुरस्कार आमदार भरतशेठ गोगावले यांना जाहीर झाल्यानंतर आज विधानभवन मुंबई येथील सभागृहात आयोजित या पुरस्कार सोहळ्यात सन्माननीय राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या शुभहस्ते त्यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आलाय. आमदार गोगावले यांना हा पुरस्कार मिळाल्याबद्दल पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचं वातावरण असून सर्व स्तरातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होतोय. Bureau report, first news Marathi, Mahad, Raigad.
या आणि अशा अनेक ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या फर्स्ट न्यूज मराठी ह्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा.